मॅच एक मिनिट थांबवा. या ठिकाणी उपस्थित होत आहेत वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे जननायक आमदार.
वाई प्रीमियर लीग गाजते आज वाई तालुक्याला, सातारा जिल्ह्यात प्रीमियर लीगचा नाव फेमस लय झाला.
मदत व पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य,
मकरंद पाटील आबा.
वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे जननायक आमदार, सर्वसामान्य लोकांचे कैवारी आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय मकरंद आबा पाटील यांची उपस्थिती आहे. स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील यांच्या विचारांचे संघर्ष योद्धे आणि त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचा हक्काचा माणूस अर्थात सन्मान्य मकरंद आबा पाटील उपस्थित होत आहेत.
तालुक्याला, सातारा जिल्ह्यात प्रीमियर लीगचा नाव फेमस लय झाला. आमदार मकरंद पाटील आबा भारी आहेत सोबतीला, वाईकरांचं आयोजन भारी आहे क्रिकेट स्पर्धेला.
ठिकाणी उपस्थित झालेले आहेत सन्मान्य
आमदार मकरंद वाई प्रीमियर लीग गाजते आज वाई तालुक्याला, सातारा प्रीमियर लीगचा नाव फेमस.
मॅच कंटिन्यू करा. मॅच कंटिन्यू करूया आपण. सुपर क्लासिकल मॅच, वाई तालुक्यातली महत्वाची रंगतोय हा देखना. वाई सिटीतली, वाई शहरातली एक महत्वाची टुर्नामेंट, वाई तालुक्याची महत्वाची टुर्नामेंट अर्थात वाई प्रीमियर लीगच्या वतीनं निलेश भैया भोसले आणि मुख्य आयोजक राजीव शेठ शिर्के यांच्या उपस्थितीमध्ये हा शुभ सन्मान केला जातोय.
आमदार मकरंद पाटील आबा भारी आहेत सोबतीला, वाईकरांचं आयोजन भारी आहे या क्रिकेट स्पर्धेला. आमदार मकरंद पाटील आबा भारी आहेत सोबतीला, वाईकरांचं आयोजन भारी आहे या क्रिकेट स्पर्धेला.
त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे विलास बापू येवले, मदन आप्पा भोसले, भैयासाहेब डोंगरे, त्याचप्रमाणे महेश पुजारी हे सर्वच मान्यवर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे अनंत चुरगुटे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन आहे. सर्वांच मान्यवरांचं मनापासून स्वागत, मनपूर्वक स्वागत, मनापासून आभार. आबा, तुम्ही तुमच्या येण्यानं निश्चितपणाने खेळाडूंना एक प्रोत्साहन मिळालंय, खेळाडूंना एक पाठबळ मिळालेलं आहे.
मकरंद पाटील आबा भारी आहेत सोबतीला, वाईकरांचं
आबा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व खेळाडूंना एकच मिनिट फक्त आबा संबोधित करतील, विनंती आहे. आयोजन कमिटीच्या माध्यमातून सर्वच खेळाडूंना मकरंद आबा आपल्या सर्वच खेळाडूंना उपस्थित असणाऱ्या खेळाडूंना संबोधित करत आहेत.
बोलायचं का तुला?
नको नको, जाऊ द्या आपण.
माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपले तरुण सहकारी मित्र निलेश भैया भोसले मित्र समूह आणि राजीव शिर्के मित्र समूह यांनी आयोजित केलेल्या वाई प्रीमियर लीग मंत्री चषक 2025च्या स्पर्धा या ठिकाणी अतिशय खिलाडू वृत्तीनं आणि अतिशय आनंददायी वातावरणामध्ये ह्या स्पर्धा पार पडत आहेत. किती दिवस झाले?
सहावा दिवस आहे आजचा.
गेले 6 दिवस झालं या स्पर्धा अतिशय खिलाडू वृत्तीनं आणि निकोप वातावरणामध्ये या ठिकाणी चालू आहेत. आणि मी नेहमी बघतो, आमचा राजीव शिर्के आणि निलेश, म्हणजे राजू पसरणीला नदीच्या कडेला फार चांगलं ग्राउंड त्यांनी निर्माण केलं आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये त्यांना आयोजित केलेल्या 2-3 स्पर्धांना मला जाता आलं आणि निलेशसुद्धा बावधनमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं स्पर्धांचं आयोजन करतात. आणि या दोन्ही तरुण सहकाऱ्यांनी आणि त्यांच्यासोबत मला वाटतं बाळासाहेबांचं चिरगुटेंचं सहकार्य त्यांना मोठं लाभलेलं आहे. अशा आणि त्यांच्या सर्व मित्रसमूहांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं गेले 6 दिवस या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. मला वाटतं आत्ता फायनलची मॅच सुरू आहे, त्यामुळं आता तुमचा सगळ्यांचा काही मी वेळ फार घेत नाही, कारण मलाही पुढं काही लग्न करून महाबळेश्वर तालुक्यात एका गावात कार्यक्रमाला जायचं आहे. त्यामुळं मी सर्व ज्या खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेतला त्या सगळ्या खेळाडूंना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांच्या भावी वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि निलेश आणि राजीव आणि बाळासाहेब यांनी आयोजित आणि त्यांच्या मित्रसमूहालाही मनापासून धन्यवाद देतो, कारण माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून तुम्ही या स्पर्धा घेतल्यात, याच्यापेक्षा इतकं प्रेम याच्यापेक्षा असू शकत नाही. त्याबद्दल माझ्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देतो. खरं तर येणारा 29चा वाढदिवस मी काही साजरा करणार नाही.